नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. बीडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते आहे, ती म्हणजे बीडच्या जिल्हा कारागृहात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील जेरबंद असलेल्या मुख्य आरोपी वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुलेला आज बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही मारहाण का केली, कुणी केली आणि ही संपूर्ण घटना कधी घडली आहे याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याच्या बातमीला दुजोरा दिलाय तो आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी. आमदार सुरेश धसांनी बोलताना बीडच्या जिल्हा कारागृहातील प्रशासनावरती देखील दोन महत्त्वाचे मुख्य आणि मोठे आरोप केले आहेत. ते म्हणजे वाल्मीक कराड याला बीडच्या जिल्हा कारागृहात एक विशेष फोन दिला जातोय आणि त्या फोनच्या माध्यमातून तो परळीमध्ये संपर्कात आहे. दुसरा आरोप केलाय तो म्हणजे वाल्मीक कराडला बीडच्या जिल्हा कारागृहात जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. हे झाले आमदार सुरेश धसांचे आरोप. मात्र जी वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली आहे ती आज सकाळी नाश्त्यासाठी वाल्मीक कराड, सुदर्शन घुलेसह इतर सर्व आरोपींना बराकीतून बाहेर सोडण्यात आलं होतं. नाश्त्यासाठी सोडण्यात आल्याच्या नंतर वाल्मीक कराड, सुदर्शन घुले यांचं बीडमधील अक्षय आठवले आणि परळीतील महादेव गित्ते यांच्यासोबत भांडण झालं. हे भांडण पुढे जाऊन मारहाणीमध्ये याचं रूपांतर झालं आणि याच दरम्यान वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुलेला अक्षय आठवले आणि परळीतील महादेव गित्तेंनी बेदम मारहाण केली. मात्र ही मारहाण का केली तर याचं कारण अद्यापपर्यंत समोर येऊ शकलेलं नाही. मात्र महादेव गित्ते हे बाहेर असताना रुग्णालयामध्ये ते उपचार घेत होते, कारण त्यांना काही दिवसांपूर्वी गोळ्या लागल्या होत्या. या गोळ्या सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येच्या दरम्यान लागल्या होत्या आणि याच हत्या प्रकरणामध्ये सध्या महादेव गित्ते हे बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे. तर याच महादेव गित्तेने व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला वाल्मीक कराडने या संपूर्ण हत्या प्रकरणात गुंतवल्याचा देखील आरोप केला होता. आणि दुसरा यामध्ये मारहाण करणारा व्यक्ती होता तो बीडमधील अक्षय आठवले. या अक्षय आठवलेवरती गेल्या काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अक्षय आठवलेच्या संबंधित असलेल्या सनी आठवलेने देखील काही दिवसांपूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली होती. ही कॉल रेकॉर्डिंग होती ती वाल्मीक कराड आणि बीडमधील पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांची. ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करत वाल्मीक कराडवरती अक्षय आठवले संबंधित असलेल्या सनी आठवलेने देखील वाल्मीक कराडवरती आरोप केले होते. हे दोन कारणं देखील या मारहाणीची असू शकतात अशी आता चर्चा सुरू झाली आहे. मात्र बीडच्या जिल्हा कारागृहात आज सकाळी या तीनही गटामध्ये बेदम मारहाण आणि मोठं भांडण झाल्याची माहिती समोर आली.